उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व धरण विरोधी समितीमध्ये सकारात्मक चर्चा. विदर्भ मराठवाड्यातील 50 गावातील साखळी व आमरण उपोषण धरण विरोधी समितीने मागे घेतले. विदर्भ मराठवाड्यातील बहुचर्चित निम्न पैनगंगा प्रकल्प, या प्रकल्प क्षेत्रात विदर्भ व मराठवाड्यातील 95 गावे येत असून या प्रकल्पाला सुरुवातीपासूनच शेतकरींचा विरोध आहे. शासनाकडून या प्रकल्पाच्या कामाकरिता जोरदार हालचाली चालू झाल्याने या प्रकल्प क्षेत्रातील शेतकरींनी पण प्रकल्प विरोधात तेवढाच आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. 28 नोव्हेंबर पासून निम्न पैनगंगा प्रकल्प विरोधात प्रकल्प क्षेत्रातील यवतमाळ व नांदेड जिल्ह्यातील 50 गावांमध्ये साखळी उपोषण, जलसमाधी आंदोलन, आमरण उपोषण बुडीत क्षेत्रातील शेतकरींच्या वतीने चालू असताना कोणत्याच शासकीय अधिकाऱ्यांनी या उपोषणकर्त्याची दखल घेतली नाही. आमरण उपोषण करताना अनेक उपोषणकर्त्याची प्रकृती खालावली होती. काल नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात निम्न पैनगंगा विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेण्यात आली. संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्याकडून या प्रकल्प विरोधात निवेदन देण्यात आले. या संदर्भात महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करण्यात आली. माननीय उपमुख्यमंत्री यांनी येत्या 15 दिवसात यासंदर्भात संबंधित अधिकाऱ्यांशी व समितीच्या पदाधिकाऱ्यांची चर्चा करून यामधून सकारात्मक निर्णय घेण्यात येईल. त्यामुळे या प्रकल्प क्षेत्रात चालू असलेले आमरण उपोषण मागे घेण्याची विनंती करण्यात आली. आज त्यांच्या आश्वासनाने या प्रकल्प क्षेत्रातील 50 गावातील चालू असलेल्या आमरण उपोषणाची व साखळी उपोषणीची गावचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष व गावातील मान्यवरांच्या हस्ते निंबू सरबत देऊन सांगता करण्यात आली. श्रीकांत देशमुख, सावळी सदोबा प्रतिनिधी, News 24 aapki awaz.
निम्न पैनगंगा प्रकल्प रद्द करावा किंवा त्यावर सिरीज ऑफ बॅरेज बांधावे अथवा चितळे समितीचा अहवाल लागू करावा, या मागणीसाठी निम्न पैनगंगा धरणविरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाड्याच्या वतीने नांदेड व यवतमाळ जिल्ह्यातील 50 गावात आमरण आणि साखळी उपोषण गेल्या 20 दिवसापासून सुरू होते. काल राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासोबत हिवाळी अधिवेशनादरम्यान धरणविरोधी संघर्ष समितीच्या शिष्टमंडळाची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाल्यानंतर आज हे साखळी आणि आमरण उपोषण मागे घेण्याचा निर्णय धरण विरोधी संघर्ष समितीने घेतलेला आहे.
आणि ते दोघं जण.